हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. एकच नारा, एकच नारा, एकच नारा. दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची, दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची कोण म्हणतंय देत नाही? हम सब, हम सब नहीं देंगे तो, नहीं देंगे तो, नहीं देंगे तो, हम सब, हम सब नहीं देंगे तो, नहीं देंगे तो, नहीं देंगे तो, एकच नारा, एकच नारा. होत होत कसं नाही, होत कसं नाही? कोण म्हणतंय होत नाही? कोण म्हणतंय होत नाही?
कोण म्हणतं देत नाही? एकच नारा, एकच नारा. समायोजन आमचं हक्काचं, समायोजन आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतंय देत नाही? एकच नारा, एकच नारा.
पंधरा ते सतरा वर्षापासून आमचे सर्व कर्मचारी हे या ठिकाणी आंदोलन करत आहेत. सेवा सेवा समायोजन करावं असं चौदा मार्च दोन हजार चोवीसला शासनाने निर्णय घेतलेला आहे, परंतु अद्याप पावेतो त्या शासनाची त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झालेली नाही. शासनाकडून आम्हाला अपेक्षा आहे की जे काही शासनानं निर्णय केलेला आहे त्या निर्णयाची शासनानं अंमलबजावणी करावी आणि हे करतील अशी अपेक्षा आहे. त्यासाठी शासन स्तरावर आमच्या स्तरावरून सतत आम्ही निवेदन देतोय आणि शासनाला विनंती करतोय की आमचे बऱ्याचशा लोकांचे आता वय उलटून गेलेले आहेत. जे शासनाचा निकष असतो नवीन सेवेमध्ये जाण्यासाठी, बऱ्याचशा आमच्या माता भगिनी आम्ही सर्वजण एजबार झालेलो आहोत आणि आम्हाला जर त्यांनी आता समायोजन नाही करून घेतलं तर आमच्यामध्ये नैराश्याची लाट निर्माण झालेली आहे. निश्चितपणे आमचे लोक नैराश्यामध्ये जातील आणि त्याचा शासकीय जे काय कामकाज करतो आम्ही त्याच्यावर सुद्धा दूरगामी परिणाम होऊ शकतो.
जिल्हा धाराशिव.
या धाराशिव जिल्ह्यामधील आरोग्य सेविका म्हणून काम करत आहे पी एस सी लेवलला. आणि चौदा मार्च चौदा मार्च दोन हजार चोवीसला जो आमचा समायोजनचा जी आर निघालेला आहे, तो शासनाने अजून त्याची अंमलबजावणी केलेली नाही. काही माझ्या बहिणी वय होऊन बी पंचावन्न पर्यंत वय आहे, त्यांनी परमनंटचा भोग कधी घ्यावा? आणि शासनाने आमची अशी विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर समायोजनच्या ऑर्डर सोडाव्या. सगळ्यांची अपेक्षा आहे. जवळजवळ सोळा महिने होऊन गेले तरी बी शासनाने आज देतील उद्या देतील, निवडणूक होऊन गेल्या, आचारसंहिता होऊन गेल्या, तरी बी पुढील अजून निवडणूक दुसऱ्या आलेल्या आहेत.
हो.
त्या निवडणूक आणि आचारसंहितेच्या अगोदर आम्हाला आमच्या समायोजनाची अंमलबजावणी करावी. आणि वय मर्यादा ते संपून गेलेले आहे. सर्व सगळ्या त्यांचं कॅबिनेट कॅबिनेटचे वाट बघून आणि त्या कॅबिनेटमध्ये आमचा विषय घेतला जात नाही, टाळाटाळ केला जातो. तर आरोग्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, आमची अशी पूर्ण बहिणीवाची महाराष्ट्रातील बहिणीवाची एकत्रीकरण समितीची अशी विनंती आमची तुमच्याकडे आहे की आम्हाला लवकरात लवकर समायोजनाच्या ऑर्डर दिल्याच पाहिजे.
मग हे आपले
गेली सतरा वर्षे धाराशिव जिल्ह्यामध्ये आशा समन्वयक म्हणून जिल्ह्यामध्ये काम पाहतोय. गेल्या सतरा वर्षामध्ये शासनाने आमची पिळवणूक अत्यंत कमी मानधनामध्ये आम्ही पंधरा वर्षापासून काम करतोय. आज अशी वेळ आलेली आहे की आम्हाला झोळी घेऊन या ठिकाणी बसावं लागत आहे. आमचे लहान मुलं बाळ शिक्षणाला त्यांचा खर्च आम्ही करू शकत नाही. शासनाने दोन हजार चोवीस साली जी आर काढला की आमच्या दहा वर्षे ज्या कर्मचाऱ्यांचं पूर्ण झालेलं आहे त्यांचं समायोजन करू, पण अद्याप दीड वर्ष झालं तर शासन याची काय अंमलबजावणी करत नाही. निवडणुकीपुरतं शासनानं आम्हाला खुश करण्याचा प्रयत्न केला, पण शासनाने यामध्ये कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही, म्हणून आज आम्हाला या ठिकाणी बसावं लागत आहे. आणि शासनाला माझी विनंती आहे की महोदय, हे झोळीची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. आज भिक्षा मागायची वेळ आमच्यावर आलेली आहे, तरी शासनाला विनंती आहे की आम्हाला सर्वांना कायम करा.
हा, जिल्ह्यामध्ये किती कर्मचारी आहेत आपल्या आरोग्य संदर्भात?
नऊ नऊशे कर्मचारी आहेत, सर्व कर्मचारी बेमुदत संपावर आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत.
मग मग सरकारनं काय आश्वासन दिलं नाही आपल्या म- शिष्टमंडळाला?
जी आर काढलेला शासनाने दोन हजार चोवीस मार्च दोन हजार चोवीस मध्ये जी आर काढलेला आहे की दहा वर्षे ज्यांचं झालेलं आहे एक वेळची विशेष बाब म्हणून यांचं सरसकट समावेशन करा, पण अद्याप एकाचंही समावेशन शासनाने केलं नाही. फक्त कागदोपत्री प्रक्रिया चालू आहे, प्रक्रिया चालू आहे असेच आश्वासन आम्हाला आतापर्यंत दिलं देत आले. आम्ही आंदोलन मागे घेत आलो, पण आता जोपर्यंत आमचं समायोजन होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही.